नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे चला थोडंसं बोलूया. तर शोला सुरुवात करायच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. चला तर मग चला थोडंसं बोलूयात. कधी कधी काय होते माहितीये का, आपली जी कमजोरी असते, आपल्यात जी कमतरता असते तीच आपली ताकद बनती, तेच आपलं यश बनते. एकदा काय झालं, एक शेतकरी, त्याच्याकडे दोन माठ होते, त्याच्यातला एक माठ फुटका होता. मग त्याचं रोजचं काम काय होतं, नदीवर जायचं, ते दोन्ही माठ भरायचे पाण्यानं आणि ते पाणी नदीपासून तर त्याच्या शेतापर्यंत खांद्यावर ते दोन्ही माठ उचलून न्यायचे. तर त्याच्यातला मग एक माठ इथून तिथून गळत जात होता, त्या शेतापर्यंत पोहोचेपर्यंत ते एक माठ गळून जात होता. तिथपर्यंत जायपर्यंत त्याच्यात उगं काहीतरी पाणी उरत होतं. त्याच्यावर जे चांगला माठ होता त्या चांगल्या माठाला घमंड आलं, गर्व चढला आणि चांगला माठ त्या फुटलेल्या माठाला म्हणला की तू रोज आपल्या मालकाची मेहनत बर्बाद करतोस, मालक इथून तिथून तुला भरून आणते आणि तुझ्यातलं सगळं पाणी गळून जाते, तू तुझी जागा बदल, तू माझ्यासोबत राहू नको, असं त्या चांगल्या माठाला घमंड आला. तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याला ते फुटलेला माठ बोलला आणि म्हणला की मालक, मी तुमची रोज मेहनत बर्बाद करतो, तरी देखील तुम्ही मला तुमच्यासोबत ठेवत आहात, मला ठेवू नका तुमच्यासोबत, मला बदलून टाका. तेव्हा ते मालक त्या माठाला म्हणतो, ते शेतकरी त्या फुटलेल्या माठाला म्हणतो की तुला मी उद्या काहीतरी दाखवेल. तेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी शेतातून नदीकडल्या वाटेकडे निघतो तेव्हा त्या दोन्ही माठाला म्हणतो, तुमच्या बाजूचा जे रस्ता आहे ते बघा. तेव्हा फुटलेला माठ बघतो, त्याच्या बाजूला जे रस्ता असतो, त्याच्या बाजूने येणारा जो रस्ता असतो ते एकदम फुलाच्या झाडानं सजलेला असतो आणि जे चांगला माठ असतो त्याच्या बाजूने मात्र रखरखच असते. तेव्हा शेतकरी त्या माठाला म्हणतो, मला माहित होतं तुझ्यात कमतरता आहे, तुझ्यातलं पाणी मी शेतापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून मी तुला याच साईडनं धरत होतो, याच बाजूने धरत होतो, ज्या बाजूने मी फुलाचं रोप लावलं होतं, फुलांचे झाडं लावले होते आणि तुझं पाणी त्या झाडाला टाकल्या जात होतं.
त्याच्यापासून तू अनजान होता, पण आज तुझ्या त्या तुझ्यातल्या त्या कमतरतेने मला एक हरा भरा एक असा सुगंधित बगीचा दिलेला आहे. म्हणून लोक काय म्हणतात, लोक तुमच्यातली किती कमतरता तुम्हाला सांगतात, तुमच्यातली काय कमजोरी आहे तुम्हाला दाखवून देतात, यावर तुम्ही विचार करत न बसता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला कोणते निर्णय घ्यायचे, तुम्हाला कोणासोबत राहायचंय हे ठरवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.